आपलं बाळ जन्माला येणं ही कुठल्याही माणसाच्या आयुष्यातील आनंदाची घटना असते त्या बाळाची आई बाबा त्यांची काळजी घेत असतात त्यांच्या भविष्याचे स्वप्न रंगवत असतात त्याला सगळं काही सर्वोत्तम देण्यासाठी प्रयत्नांची परकाष्ठा करत असतात मात्र सगळ्या गोष्टींना तसे याही गोष्टीला असतात असं दाखवणारी एक दुर्दैवी घटना समोर आली आहे माणसं रागाच्या भरात अनेकदा अशी कृत्य करतात की त्यांच्या कृत्याला नक्की काय म्हणायचं काय शिक्षा द्यायची असा प्रश्न पडतो पंजाब मध्ये हा भयंकर प्रकार घडला आहे एका माणसाने संतापाच्या भरात आपल्या गरोतर पत्नीला जाळून मारलं तिच्या पोटात बाळ वाढत मा होती मात्र हे कृत्य करताना त्या या माणसाच्या मनाला शिवला नाही पंजाब मधील अमृतसर जिल्ह्यातील रैया भागात बुलेट नंगल गावात ही घटना घडली सुखदेव असं या घटनेतील आरोपीचं नाव त्याच्या पत्नीचं नाव पिंकी असं होतं त्या दोघांची सतत भांडण होत असत पिंकी सहा महिन्यांची गर्भवती होती आणि तिच्या पोटात जुळी बाळ वाढत होती मात्र सुखदेवने केलेल्या कृत्यामुळे या जगात येण्याआधीच आईसह त्या बाळांचा करून अंत झाला सुखदेव आणि पिंकी यांचं शुक्रवारी जोरदार भांडण भांडण हे एवढं गेलं की त्याचं परिवर्तन हिंसेत झालं पिंकीला बेडला आणि बेडसह तिला जाळून टाकलं आगीच्या जोळांनी घेरलेल्या पिंकीच्या किंचाळ्या ऐकून सगळा परिसर स्तब्ध झाला मात्र सुखदेवच्या मनाला पाजर फुटला नाही खूप जास्त भाजल्यामुळे पिंकीचा मृत्यू झाला याबाबत अधिक माहिती देताना इन्स्पेक्टर गुरविंदर सिंह म्हणाले की पिंकी गरोदर होती पोटात जोडी बाळ होती या जगात येण्यापूर्वी आपल्या आई बरोबर त्यांनी प्राण सोडले हे कृत्य के केल्यानंतर सुखदेव फरार झाला आहे त्याचा ठाऊिकाणा अद्याप लागलेला नाही मात्र पोलीस त्याचा शोध घेत आहेत असंही सिंह यांनी स्पष्ट केलं रागाच्या बरात विचित्र गुन्हे घडतात